आपण जर भगवंताला जीव लावतो, भगवंत बी आपल्याला जीव लावत असतो. भगवंताला बी त्या दासाची एक आठवण होत असते ना. आपण कसं देवाचं सध्या सध्या नित्य स्मरण करत असतो. आई, अहो आई, काय बाबा, आज व्हिडिओला खूप उशीर झाला आहे. काय करायचं बाबा? किंवा की आपलं आरोग्य पण हे असतं ना आई. किंवा की भगवंताचं दासाचं बी शरीर थकून जात असते. मग भगवंत त्याला ऊर्जाला करत असतो, तेव्हा दास मंदिरात येत असतो ना, तेव्हा देवाची पूजा होत असते. आई, नित्य तुझी सेवा घडू दे माते, हेच माझं तुझ्या चरणी वंदन आहे. आरोग्य चांगलं असू दे आई. हे बघा माझे श्रीकृष्ण, साईबाबा, बाबा, साई माऊली, माझी साई माऊली आहे, कृपेची सावली. आणि हे माझी गुरुमाऊली, शंकर भगवान माझे पिता आहे. गणेशा भाऊ, यांच्यावर असे नाते ठेवलेले आहे. हे नाते पवित्र आहे, अतुलनीय आहे. शिवार शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे केदारेश्वर आहे ना. मी सांगते आपलं आता भगवंता शरीर थकलं, तुम्ही ते केदारेश्वर म्हणून मला दर्शन देत जा. साई माऊली, आई माऊली, कृपेची तू सावली.